न्यायालय आपल्या दारी या उपक्रम अंतर्गत देवळाली प्रवरा इथं फिरते लोक न्यायालय भरवण्यात आले होते. या फिरते लोक न्यायालयात नव्वद प्रकरणांचा निपटारा करण्यात आला. धनादेश अवमान प्रकरणी अठ्ठ्याऐंशी प्रलंबित खटले तडजोडी अंतर्गत निकाली काढण्यात आले. दोन दिवाणी दाव्यातील दोन कुटुंबांचे जमिनीचं वाटप आनंददायी पद्धतीनं झालंय. न्यायालयात वर्षानुवर्ष चालणाऱ्या दावे फिरते लोक न्यायालयात समोपचारानं मिटवण्यासाठीच न्यायालय आपल्या दारात आले आहे. त्याचा फायदा दोन्ही पक्षकारांना घेतला पाहिजे, असं राहुरीच्या प्रथम न्यायदंडाधिकारी अनुपमा पारशेट्टी यांनी सांगितलंय. देवळाली प्रवरा नगरपालिका सभागृहात राहुरी न्यायालयाच्या वतीनं फिरते न्यायालय आयोजित करण्यात आले होते. देवळाली प्रवराच्या प्रीती सत्यजित कदम, महानंदा कदम यांनी न्यायमूर्ती अनुपमा पारशेट्टी यांचं स्वागत केले. यावेळी देवळाली नगरपालिकेच्या महिला बालकल्याण विभागाच्या प्रमुख स्वाती आरोटे यांनी शहराच्या वतीनं स्वागत केले. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं राहुरी तालुका अध्यक्ष रफिक शेख, जिल्हा पत्रकार हल्ला कृती समितीचे राजेंद्र उंडे यांनी स्वागत केले. फिरते लोक न्यायालयात एकूण एक्क्याण्णव प्रकरणे प्रकरणे ठेवण्यात आले. अठ्ठ्याऐंशी प्रकरणे धनादेश अनादर प्रकरणाचे होते, तर दिवाणी दाव्यासंदर्भातील दोन कुटुंबांचे आनंददायी वातावरणात शेतजमीन वाटप करून दोन्ही कुटुंबात आनंददायी वातावरण निर्माण झालंय. फिरते लोक न्यायालयात धनादेश अनादर प्रकरणी साई आदर्श पतसंस्था, आदर्श नागरी पतसंस्था, प्रेरणा मल्टीस्टेट, समता नागरी, प्रेरणा ग्रामीण, माजी सैनिक पतसंस्थांनी सहभाग घेतला होता. यावेळी वकील बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत मुसमाडे, माजी अध्यक्ष advocate Rahul Shete, advocate Ashok Hole, advocate Balasaheb Bachkar, advocate Anil Walke, advocate Sanket Hole, advocate Sandeep Khapke, advocate Gorakshnath Rasal, advocate Yogesh Shinde, advocate Vishal Hole, advocate Rishi Pandit, advocate Kiran Dhonde, advocate Yogesh Shinde, advocate Baba Khurad, advocate Bhushan Tak, न्यायालयीन अधिकारी व कर्मचारी श्रीमती सुवर्णा बगाडे, किशोर बडितके, अमोल पिसड, स्वप्नील शिंदे, प्रेम खरात, प्रशांत पाटोळे, वाहन चालक सय्यद, पोलीस कर्मचारी police head constable Ramnath Sanap Dethe आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट प्रशांत मुसमाडे यांनी केले. India News R सेव्हनसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
नमस्कार, मी अनुपमा चंद्रशेखर पारशेट्टी, राहुरी तालुका विधी सेवा समितीतर्फे आज फिरते लोक न्यायालयाअंतर्गत देवळाली प्रवरा येथील नगरपालिकेस भेट देण्यासाठी आलो होतो. आज रोजी माननीय उच्च न्यायालय, माननीय अहमदनगर जिल्हा न्यायालय यांच्या निर्देशनानुसार आम्ही फिरते लोक लोक न्यायालयाकरिता देवळाली प्रवरा येथे आलो आहोत. आज रोजी देवळाली प्रवरा येथे आल्यानंतर प्रेरणा पतसंस्था, प्रेरणा मल्टीस्टेट, साई आदर्श मल्टीस्टेट पतसंस्था, चैतन्य पतसंस्था, माजी सैनिक पत पतसंस्था, आदर्श नागरी सहकारी पतसंस्था, सम समता पतसंस्था यांनी सर्वांनी मिळून एकूण अठ्ठ्याऐंशी प्रकरणे, एकूण नव्वद प्रकरणे काढलेली आहेत व आज आपल्याकडे एक वाटपाचा दावा देखील येथे निकाली निघालेला आहे. अशा प्रकारे आपण एकूण एक्क्याण्णव प्रकरण फिरते लोक न्यायालयाअंतर्गत निकाली काढलेले आहेत. सदरील प्रकर सदरील प्रकरण काढण्याकरिता आपणास आमच्या राहुरी बार विधिज्ञ संघ व राहुरी बार असोसिएशनचे अध्यक्ष माननीय श्री मोरे, माननीय श्री मुसमाडे, तसेच आमच्या राहुरी बारचे सन्माननीय सदस्य श्री खपके, श्री रसाळ, श्री शेटे वकील, तसेच श्री बाचकर, श्री वाळके व व्ही ए होले व तसेच इतर सर्व विधिज्ञांचा सहकार्य लाभला आहे. तसेच आज देवळाली नगरपालिका यांनी आम्हाला देवळाली नगरपालिकेची बिल्डिंग व तसेच प्रिमायसेस आजच्या लोक अदालतसाठी अवेलेबल करून दिलं, त्यामुळे मी सर्वांचे आभार मानते व आपण सर्वांनीही अशाच लोक अदालत व फिरते लोक अदालतचं फायदे करून घ्यावेत असे मी आपणास आवाहन करते. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.